Chhaava cinema release झाल्यानंतर मग आता सबंध भारतवर्षाला असा प्रश्न पडला आहे का छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आजपर्यंत पुढे का नाही आला? आणि किंवा मग आता काही काही लोक आपण बघतोय का सोशल मीडियावरती जाऊन ट्रोलिंग करतायत का बाबा आत्तापर्यंत आजपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास लपवून ठेवण्यात आला. आणि त्यामध्ये खास करून जे आपण बघतोय का एकदम अग्रगण्य आहेत, आपण बघितलं असेल का ट्रोलिंग करण्यासाठी डॉक्टर कोल्हेंना पण बऱ्याच ठिकाणी ट्रोलिंग केलं जाते. आता डॉक्टर कोल्हे कोण आहेत सर्वांना माहिती आहे ना, अमोल कोल्हे, स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतले छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करणारे आणि आता हे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार आहेत. पण आता लोक राजकारण म्हणून त्यांना खूप अशा प्रमाणे ट्रोल करतात. पण मग आता प्रश्न असा आहे का हे जे ट्रोल करणारे आहेत ना, का आत्तापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास हा समोर का नाही आला? ते खास करून आहेत लोक, हे लोक आहेत RSSचे लोक. आणि मग आता हे जे लोक आहेत ना RSSचे, तर मग आता ह्या लोकांना माहिती व्हावा का महाराजांची खरी बदनामी कोणी केली, तर ती बदनामी करणारे सगळ्यात पहिले होते विनायक दामोदर सावरकर. कारण जो त्यांचा ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची जेवढी बदनामी करता येईल तेवढी बदनामी केली. त्यानंतर RSSचे संस्थापक सदस्य आणि RSSचे दुसरे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी, तर ह्या गोळवलकर गुरुजींचा याच्यामध्ये दुसरा नंबर लागतो. गोळवलकर गुरुजींनी त्यांच्या जो काय बंच ऑफ थॉट्स नावाचा ग्रंथ आहे, तर त्या ग्रंथामध्ये पानासह सांगतो 323 आणि 324 नंबरच्या पानावरती छत्रपती संभाजी महाराजांविषयी काय काय लिहिलेलं आहे ते तुम्ही फक्त वाचाच. आणि त्यानंतर आणखीन एक आहे तर मल्हार रामराव चिटणीस, हे अर्थात कोण, बाळाजी आवजी. बाळाजी आवजींना छत्रपती संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायाखाली दिले होतं, तर बाळाजी आवजी हे त्याचे खापर पंजोबा. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांनी 122 वर्षानंतर जी काय बखर लिहिली, तो स्वतःला बखरकार समजत होता. त्या बखरीमध्ये त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांविषयी फार म्हणजे आपण म्हणूया का विचार करू शकत नाही, ह्या सगळ्या अशा पद्धतीनं त्यांनी विचित्र लिहिलेलं आहे. आता हे जे लोक आता सगळे असे लोक का ओरडतात ना का वा ह्या लोकांनी आत्तापर्यंत संभाजी महाराजांचा इतिहास समोर का नाही आला, तर आत्तापर्यंत खोटा इतिहास ह्याच लोकांनी समोर आणलाय आणि तेच लोक आता ओरडतात. त्यांचेच जे कुणी आता तथाकथित आपण म्हणूया चेले, ते आता ओरडतायत का आजपर्यंत संभाजी महाराजांचा इतिहास समोर का नाही आला. तर त्याकरता आपल्याला सगळा व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे. गोळवलकर गुरुजी, तर हे गोळवलकर गुरुजी कोण होते? तर हे गोळवलकर गुरुजी हे होते RSSचे दुसरे सरसंघचालक. पहिले सरसंघचालक कोण होते? तर पहिले सरसंघचालक होते केशव बळीराम बळीराम हेडगेवार, अर्थात त्यांना आपण डॉक्टर सुद्धा म्हणतो, तर ते पहिले होते. आणि हे दुसरे सरसंघचालक होते. पहिले होते हेडगेवार आणि दुसरे हे सरसंघचालक. आता हे संस्थापक सदस्य सुद्धा होते गोळवलकर गुरुजी. ओके, गोळवलकर गुरुजी हे होते RSS चे दुसरे सरसंघचालक. आता जे आपण बघतोय, आता छावा सिनेमा रिलीज झालाय आणि आता जे काय कॉमेंट्स येतात, सगळे भाजपवाले म्हणतायत का आतापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचा चुकीचा इतिहास सांगितला गेलाय, पण हा चुकीचा जो इतिहास सांगितलाय त्यामध्ये हे प्रकर्षाने हे महापुरुष आहेत गोळवलकर गुरुजी, कारण ह्या गोळवलकर गुरुजींनी छत्रपती संभाजी महाराजांचं चारित्र्य हनन केलेलं आहे. आणि त्यांनी एक जो काय ग्रंथ लिहिला आहे आणि त्या ग्रंथाचं नाव आहे बंच ऑफ थॉट्स. तर या बंच ऑफ थॉट्स मध्ये ह्या गोळवलकर गुरुजींनी छत्रपती संभाजी महाराजांचा जेवढा अपमान करता येईल आणि किंवा जेवढा त्यांच्याविषयी वाईट साईट लिहिता येईल तेवढं त्यांनी लिहिलेलं आहे. आता जर एकंदरीत बघितलं असेल तर छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करण्याला किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा खोटा इतिहास आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये पोहोचवणारे एक नंबरचे आहेत सावरकर. अर्थात त्यांना आपण स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणतो, पण ते शेवटपर्यंत मरेपर्यंत ब्रिटिशांच्या पेन्शनवरती जगले. पण दुसरे आहेत गोळवलकर गुरुजी. ओके, हे गोळवलकर गुरुजी हे आहेत RSS चे सरसंघचालक, संस्थापक सदस्य. आणि नंतर तिसरे आहे बाळाजी आवजींचे, आपण म्हणूया बाळाजी आवजी हे त्याचे खापर पंजोबा होते. बाळाजी आवजी. आता हे बाळाजी आवजी कोण आहेत? बाळाजी आवजीच्या घरातले माणसं आहेत आणि त्याचं नाव आहे चिटणीस, काहीतरी शंकर मल्हार चिटणीस असं नाव आहे आणि आपल्याला तेही पण पुढे आपण घेणार आहोत. तर आता बाळाजी आवजी कोण आहे? तर बाळाजी आवजी हा छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचा कट करण्यामध्ये त्याचा सहभाग होता, म्हणून त्या बाळाजी आवजीला छत्रपती संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायी दिलं. आणि त्याच्याच आपण म्हणूया त्याचा आपण आता आपण नातू पंतू वगैरे काय आहे, तर आता म्हणजे हा बाळाजी आवजी त्याचा खापर पंजोबा लागतोय. बाळाजी आवजी हा त्याचा खापर पंजोबा आणि त्याने छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर त्याने 122 वर्षानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास लिहिला आणि त्याच इतिहासाला या गोळवलकर गुरुजीने खरं मानलं. याचं कारण तसं बघायला गेले तर हे सगळेच कोण आहेत? ब्राह्मण आहेत. सावरकर सुद्धा ब्राह्मण आहेत, गोळवलकर सुद्धा ब्राह्मण आहेत आणि त्याच्यानंतर बाळाजी आवजीची फॅमिली आहे ती सुद्धा ब्राह्मण आहे. आपण इथं ही सुद्धा गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कारण आता जर आपण बघितलं असेल का जे आपण म्हणतो ना छत्रपती संभाजी महाराजांना त्यांच्या सगळ्या उभ्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त जो काही त्रास दिला तो सगळ्यात जास्त त्रास दिला कुणानी?
तो कुणी दिला? तो दिला अनाजी पंतांनी. आणि त्यानंतर बघा, आता हा बाळाजी आवजी जो आहे, तर हा बाळाजी आवजी हा त्याचबरोबर मंत्रिमंडळामध्ये होता, अनाजी पंताबरोबर होता आणि त्या बाळाजी आवजीचाच वंशज आहे मल्हार रामराव चिटणीस. तर या मल्हार रामराव चिटणीसने छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 122 वर्षानंतर हा जो इतिहास आहे छत्रपती संभाजी महाराजांचा, हा काळ्या रंगाने रंगवून सांगितला, काळ्या रंगाने रंगवून सांगितला आणि त्यांनी तो सुडाच्या भावनेने हा सगळा इतिहास सांगितला. आता इथे तुम्ही म्हणाल, सर, तुम्ही तर गुगलवरती बघून सगळं सांगतायत. गुगलवरती बघण्याचीही गरज नाहीये. जर तुम्ही बघितलं असेल तर बघा, इथे आता मी तुम्हाला सांगतो, गोळवलकर गुरुजी आहे. <coughs> आता हा गोळवलकर गुरुजी RSS चा दुसरा सरसंघचालक. आता त्यांनी बंच ऑफ थॉट्स नावाचा त्यांनी ग्रंथ लिहिलाय. ओके. आणि त्या ग्रंथामध्ये असा उल्लेख येतोय का, त्या ग्रंथामध्ये असं सांगितले जातंय का जो खंडो बल्लाळ आहे, आता खंडो बल्लाळ हा आपल्याला माहिती आहे का हा खंडो बल्लाळ हा कोण आहे? बाळाजी आवजीचा पोरगा. आणि हा बाळाजी आवजीचा पोरगा खंडो बल्लाळ पण तो छत्रपती संभाजी महाराजांचा एकनिष्ठ होता. त्यानेच त्याच्या बापाला आणि त्याच्या भावाला पकडून आणलेलं होतं आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला काय केलं होतं, त्यांना म्हणजे ह्या एक तर अर्थात या खंडोबल्लाळचा भाऊ आणि त्याचे वडील त्यांना छत्रपती संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायी दिलं होतं. ओके. तर आता इथे हे गोळवलकर गुरुजी असं म्हणताय का संभाजी जो दारू आणि स्त्रियांचा व्यसनी होता, त्याने आपली वाईट नजर खंडो बल्लाळच्या बहिणीवर टाकली होती. त्यामुळे तिची पावित्र्य जपण्यासाठी खंडो बल्लाळने तिला आपले जीवन संपवण्याची संमती दिली आणि संभाजी विषयीची निष्ठा त्यागली नाही. म्हणजे बघा, आता एकंदरीत जर आपण जर विचार केला का छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ, आता यांच्या संस्कारामध्ये वाढलेले छत्रपती संभाजी महाराज हे इतके क्रूर कसे असतील? आणि जर समजा आता कोणाला वाटत असेल का गुगल वरनं आपण बघतोय, तर तुम्ही बघा, बंच ऑफ थॉट्स नावाचा या गोळवलकर गुरुजीचा ग्रंथ आहे. त्यामुळे 323 आणि 324 नंबरच्या पानावरती त्याने असं लिहिलेलं आहे. त्यांनी काय लिहिलं आहे? तो ग्रंथ त्यांनी आपल्या इंग्रजीत लिहिलेला आहे. बघा, त्यांनी असं म्हणलेलं आहे की the inspiring example of Khando Ballal is before us. After Sambhaji ascended the throne, he because of some past prejudices put to death Khando Ballal's father, who was one of the Ashtapradhan of Shivaji. Khando Ballal was the time a proud, heroic young man, but the silently gulped down that angry and insult. And again, when Sambhaji, who was addicted to woman and wine, cast his evil eyes on his sister. आता मग तुम्ही विचार करा, तर ह्या अशा प्रकारे संपूर्ण इतिहास लिहिलाय. आणि त्यानंतर तो असंही म्हणतो का ह्या खंडो बल्लाळने त्याच्या बहिणीला मग आत्महत्या करायला सांगितली, जीवन संपवायला सांगितले. म्हणजे इतका विचित्र प्रमाणे हा सगळा जो इतिहास आहे तो सगळा इतिहास या गोळवलकर गुरुजीने मांडलेला आहे. <clears throat> Okay. आणि आणखीन थोडं पुढे जर आपण गेलो तर बघा, आता तो गोळवलकर गुरुजी काय म्हणतोय आणखी एका ठिकाणी, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील एक असलेल्या खंडो बल्लाळ याने वडिलांना म्हणजेच बाळाजी आवजी संभाजीने सत्ता हाती येताच आपल्या पूर्वग्रहातून देहदंड दिला. आता इथे ह्या गोळवलकरला इतकंही माहिती नाहीये का बाबा छत्रपती संभाजी महाराजांचं जे अष्टप्रधान मंडळ होतं त्यामध्ये हा बाळाजी आवजी होता. बाळाजी आवजी असतील, अनाजी पंत असतील, ह्या बाकीच्या लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला आणि ह्या सगळ्यांनी अकबराबरोबर संधान बांधलं. संधान बांधून रायगड हा सगळा त्या अकबराच्या ताब्यात देण्याचा प्रयत्न केला होता. आणि मग ह्या अशा लोकांना सोडायचं का, म्हणजे अशा लोकांना सोडायचं का, तुम्ही विचार करा. आणि मग आता या सगळ्यांना त्यामध्ये दोषी धरण्यात आलं. आणि मग याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल का फक्त काही असे ब्राह्मणच नव्हते, आणि त्याच्यामध्ये एक भोसले सुद्धा होता का, म्हणजे ज्यांना फाशी देण्यात आलं, काहींना काहींना तोफेच्या तोंडी देण्यात आलं, काहींना हत्तीच्या पायी देण्यात आलं, आणि त्यामध्ये भोसले सुद्धा होते, काय फक्त ब्राह्मणच नव्हते. तर जे जे कोणी होते त्या सगळ्यांनाच छत्रपती संभाजी महाराजांनी देहदंड दिला होता. हा इथं म्हणतो का त्या बाळाजी आवजीला पूर्वग्रहातून देहदंड दिला गेला. म्हणजे आता इथे हा एकंदरीत सगळा पूर्वग्रहातून यांनी हा सगळा इतिहास हा गोळवलकर गुरुजीने लिहिलेला आहे. आणि किंवा जो त्याचा ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये असा संभाजी महाराजांचा सगळा उल्लेख हा केलेला आहे. आणि जर आपण बघितलं असेल तर बघा, आता इथे पूर्वग्रह सुद्धा संभाजी महाराजांचाच आहे. ओके, म्हणजे हा संपूर्णपणे पूर्वग्रह त्यांनी पकडलेला आहे. पण आता हे संभाजी महाराज हे जनतेच्या मनात असलेले स्थान असलेले आणि नैसर्गिक अधिकाराने पुढचे राजे होते. आणि इथल्या मातीतल्या 18 पगड जातीच्या लोकांनी संभाजी महाराजांच्या नावे टिळा केव्हाच लावला होता. पण पुत्रप्रेमातून सोयराबाईंनी रचलेल्या कारस्थानात ज्यात संभाजी महाराजांना डावलून आपला पुत्र राजारामाला राजा बनवायचा जो कट काही जणांनी आखला होता आणि त्यात बाळाजी आवजी सुद्धा होते. आणि त्याच कारणास्तव संभाजी महाराजांनी बाळाजी आवजी यांना देहदंड दिला होता. हा खरा इतिहास आहे. पण ह्या विक्षिप्त माणसाने म्हणजेच कोणी बाळाजी आवजीचा जो आपण म्हणूया खापरपंतू, आता त्याला खापरपंतू म्हणता का मला माहित नाही, पण बाळाजी आवजी हा त्याचा खापरपंजोबा होता. त्याचं नाव होतं मल्हार रामराव चिटणीस हा बखरकार. आणि त्याने छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 122 वर्षानंतर त्या बकरीमध्ये हा सगळा उल्लेख केला आणि तो उल्लेख या गोळवलकर गुरुजीला खरा वाटला.
ओके. आणि आता जर आपण बघितलं असेल का म्हणजे संभाजी महाराजांचे दारू पिणे आणि स्त्रियांचे व्यसन ही त्यानेच निर्माण केलेली भाकड कथा आणि खंडोबालालच्या बहिणीवरची जी वाईट नजर सुद्धा त्याचीच निर्मिती आहे. अप्रत्यक्ष एकही कागद न घेता या माणसाने एक धादांत खोटे संभाजी महाराज तयार केले. पण हा कशाचा सूड? तर ज्या बाळाजी आवजी यांना संभाजी महाराजांनी देहदंड दिला ते बाळाजी आवजी म्हणजेच मल्हार रामरावांचे खापर पंजोबा आणि खंडोबा बल्लाळ यांचे पंजोबा. आपल्या खापर पंजोबांना संभाजी महाराजांनी मारलं आणि का याचा बदला रामरावाने 122 वर्षांनी संभाजी महाराजांना काळ्या रंगाने इतिहासात रंगून घेतला आणि गोळवलकर हाच काळा इतिहास लोकांना सांगत राहिला. आता मग याच्यावरती काही जे संघीय लोक आहे किंवा भाजपवाले आता असं म्हणतात का <coughs> बाबा, काही संघीय लोक असं म्हणतात का खरा इतिहास माहीत नव्हता, त्यामुळे उपलब्ध माहितीनुसार गोळवलकरांनी संभाजी महाराजांचे चुकीचे वर्णन केले, पण याच्यात काही तथ्य नाहीये. याचं कारण बघा, याचं कारण आहे का वासी बेंद्रे या इतिहासकाराने 40 वर्ष प्रचंड मेहनत घेऊन इतिहासाची अस्सल साधने शोधून काढून संभाजी महाराजांचे खरे चरित्र 1960 साली प्रसिद्ध केले आणि त्यांनी संभाजी महाराजांच्या चारित्र्यावरील प्रत्येक डाग पुराव्यानिशी धुवून काढला. थोरातांची कमळा, तुळसा, अण्णाजी दत्तो यांची मुलगी गोदावरी, तर ही सगळी संभाजी महाराजांच्या जीवनात गोवलेली काल्पनिक पात्रे होती, हे सगळं त्यांनी सिद्ध केलं. संभाजी महाराजांना रगेल आणि रंगेल, संभाजी महाराज रंगेल आणि रगेल हे नव्हतेच, पण त्या उलट ते वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण सारखा संस्कृत ग्रंथ लिहिणारे महान पंडित होते आणि हे त्यांनी दाखवून दिले. संभाजी महाराजांच्या नव्या चरित्राने महाराष्ट्राच्या वैचारिक विश्वात भूकंप घडला होता आणि इतिहासकार तसेच इतिहासाचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येकाला संभाजी महाराजांचे हे खरे रूप आहे ते त्यांना मान्य करावेच लागेल. पण हे जे सत्य आहे ते सत्य गोळवलकर गुरुजीला मान्य नव्हते. शेवटपर्यंत त्यांनी जुने तेच रेटणे चालू ठेवले, अगदी 1973 पर्यंत त्यात बदल करायचा प्रयत्न केला नाही. म्हणजेच हा गोळवलकर गुरुजी अस्तित्वात असेपर्यंत, जिवंत असेपर्यंत सुद्धा हा सगळा इतिहास जो खरा इतिहास आहे तो खरा इतिहास हा पुढे आलेला होता, तरी सुद्धा या गोळवलकर गुरुजीने तो खरा इतिहास मान्य केला नाही, तो त्यांनी मान्य केला नाही. आणि त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि इतर वेळी लोकांना हिंदुत्व आणि धर्माभिमान शिकवण्यात पुढे असतो हा जो काय आपण म्हणूया RSS, पण आता त्यांच्याच गुरुजींनी त्यांच्याच हयातीत वा आता 2018 सालापर्यंत जर आपण बघितलं असेल तर म्हणजे ही जी चूक आहे ती चूक त्यांनी कधीच मान्य केली नाही. आजही संघाच्या अधिकृत संकेतस्थळावरती झळकणाऱ्या बंच ऑफ थॉट्सच्या प्रतिमध्ये असणाऱ्या ह्या ओळी महाराष्ट्राच्या स्वाभिमानावरती लाथ मारतात. आणि अजूनपर्यंत हा जो ग्रंथ आहे बंच ऑफ थॉट्स हा ग्रंथ RSS ने त्यांच्या संकेतस्थळावरून बाजूला काढलेला नाही आणि आपण ते सहन करत बसलोय. म्हणजे ही आपण बघितले असेल तर एक प्रकारे RSS ची ही दुटप्पी भूमिका आहे. या आता जर आपण इथं बघितलं आहे तर इथे एकीकडं मराठ्यांच्या जीवावरती आपल्या हिंदुत्वाची प्रयोगशाळा चालवायची आणि दुसरीकडे त्यांच्याच दैवतावरती सतत आघात करायचा. गोळवलकर आज आता सध्या जिवंत नाही, पण त्यांच्या या त्या ओळी आजही आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही चूक मान्य करून महाराष्ट्राची माफी मागेल का? आणि जे गोळवलकर गुरुजींनी जे त्याच्या ग्रंथामध्ये छत्रपती संभाजी महाराजांविषयी जे काही अपमानास्पद लिहिलेलं आहे ते हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्यातून त्या ग्रंथातून ही सगळी माहिती बाजूला काढेल का, हाच मोठा प्रश्न आहे. म्हणजे जर आपण बघितलं असेल तर छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम करण्याचं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्राचा एक भाग गोळवलकर गुरुजी होते, ते आपल्याला मान्यच करावा लागेल. कारण जर ते जर आपण मान्य केलं नाही तर मग हा इतिहास आणि छत्रपती संभाजी महाराज आपल्याला माफ करणार नाही. कारण आपल्याला माहिती आहे का, आपल्याच लोकांनी, आपल्याच महाराष्ट्रातल्या लोकांनी महाराजांची बदनामी केलेली आहे. त्यात पहिला गोळवलकर गुरुजी आहे, त्यानंतर बाळाजी आवजीचा जो वंशज मल्हार रामराव चिटणीस आहे आणि त्याही पुढे सावरकर आहे. तर सावरकराविषयी आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत, कारण सावरकर म्हटल्यानंतर कितीतरी लोक आता विरोध करतील, अरे म्हणतील ते स्वातंत्र्य सेनानी होते, धर्मवीर होते. धर्मवीर कशाचे? धर्मवीर असते तर ते मरेपर्यंत ब्रिटिशांच्या पेन्शनवरती जगलेच नसते. अरे धर्मवीर स्वराज्य रक्षक तर कुणाला म्हणतात? छत्रपती संभाजी महाराजांना म्हणतात. मरेल पण धर्म स्वीकारणार नाही असे आमचे छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज. काही लोक असे म्हणतात ठीक आहे छत्रपती संभाजी महाराजांनी जीवनात खूप चुका केल्या पण धर्मासाठी बलिदान दिलं. अरे हा पण खूप महत्वाचा आहे. आता तुम्ही बघा का म्हणजे छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या उभ्या आयुष्यात शेवटची लढाई सोडली तर एकही लढाई हारली नाही आणि तुम्ही त्यांना फक्त धर्मवीर म्हणता. ते तेवढेच मर्यादित नाही, धर्मवीर तुम्ही त्यांना म्हणून तुम्ही त्यांचं जे चारित्र्य आहे आणि जो त्यांचा कर्तृत्व आहे त्या कर्तृत्वावरती तुम्ही पांघरून घालताय आणि ते कर्तृत्व झाकवताय. तर हे छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षक होते, छत्रपती होते, धर्मवीर होते, तीनही ठिकाणी ते अयोग्यच होते. आणि तेव्हा आता एकंदरीत जर आपण बघितलं असेल तर आज आपण या गोळवलकर गुरुजींनी काय आपल्या इतिहासामध्ये लिहून ठेवलेलं आहे महाराजांविषयी ते आपण आपल्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि तेव्हा मग का जर समजा आपल्याला खरंच महाराजांविषयी जर प्रेम वाटत असेल तर आपण या प्रत्येकाने जायला पाहिजे RSSच्या कार्यालयात आणि जाऊन सांगायला पाहिजे का तुमच्या सरसंघचालकांनी जे काही लिहिलेलं आहे ते ते पुस्तकातून हटवा आणि बघू त्यांच्यामध्ये मग ताकद आहे का काय. ओके, पण आता जर आपण बघितलं असेल तर हे खरे जे काय आहेत ना छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणारे आणि त्यांना बदनाम करणारे ते महाराष्ट्रामधलेच आहेत. ओके, आणि मग आता तेव्हा आपण इथे थांबतोय. अर्थातच आता मला माहिती आहे का याच्यावरती जे काही स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारे कॉमेंटचा महापूर येईल, पण जे काय आहे ते सत्य आहे आणि ज्याला खोटं वाटत असेल त्यांनी हा बंच ऑफ थॉट्स नावाचा जो काय ग्रंथ आहे तो ग्रंथ गोळवलकर गुरुजीचा विकत घ्या आणि तो विकत घेतल्यानंतर पान नंबर 323 आणि पान नंबर 324 या पानांवरती त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांविषयी काय काय लिहिलेलं आहे ते तुम्ही एकदा वाचाच. ओके, आणि आता तेव्हा इथे आपण थांबतोय आणि मी अशी अपेक्षा करतो की ही जी माहिती आहे ही माहिती तुम्ही आपल्या सबंध मराठी बांधवांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न कराल आणि तेव्हा आता इथे आपण थांबत आहोत.